हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Aptitude. ॲप्टिट्यूडचा मराठीत अर्थ अभियोग्यता, नैसर्गिक क्षमता किंवा कौशल्य किंवा स्वाभाविक कल होत आहे. ॲप्टिट्यूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My son has no aptitude for sport. दुसरा वाक्य आहे, He has an aptitude for learning foreign languages. तिसरा वाक्य आहे, He has a natural aptitude for his work. चौथा वाक्य आहे, She has a natural aptitude for teaching.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.